आणि हो, स्वामी मला आज म्हणाले की आज मला आसनावर बसवू नकोस, माझी पाठ खूप अवघडली. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि हे काय थोटतांड किंवा खोटं आहे असं नाही. आवर्जून माझे व्हिडिओ असतात पण ते वेगळे असतात. आणि आज मला चक्क अनुभव आला असा, म्हणून म्हणलं की तुम्हाला सांगावं. शक्यतो मी सांगत नाही आणि घरात सगळेजण असताना हा मला अनुभव आला आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तर म्हणतात ना, जिथं श्रद्धा, विश्वास, भक्ती असेल तिथं देव असतो, देव असतो, स्वामी असतात. आणि तसंच माझ्या बाबतीत होत गेले आणि होत आले. आणि कसं, जर गुरुवारी मी स्वामींना अभिषेक करते, अभिषेकसुद्धा मी माझ्या साध्या सोप्या पद्धतीने करते. दूध असलं तर दही, नसेल तर दूध, पाणी आणि अष्टगंध अभि असा अभिषेक करते मी स्वामींना न चुकता जर गुरुवारी. आणि जर गुरुवारी माझा उपवास देखील असतो स्वामींचा. तर सगळं सामान वगैरे घेतले मी स्वामींचं, अभिषेकचं. स्वामींना अभिषेक माझा चालू होता. आसन देखील मी खाली घेतलं. आता म्हणलं आसन पुसायचं आणि आसनावर स्वामींना बसवायचं, कारण गेले दहा बारा दिवस झाले मी असंच करते की स्वामींना आसनावर बसवते मी. रोज काय मी कपडे घालत नाही त्यासनी. तर पुन्हा चक्क मला तुम्हाला सांगते, खोटं बोलत नाही मी, मला आवाज आला की ए नको मला बसू आसनावर, माझी पाट अवघडली, मलाच खाली बसायचं आहे. मला समजेनाच, मला आवाज कुठून यायला लागलाय हा, आणि आम्ही सगळेच आहोत घरात. आणि मी आसन घेतलेलं हातात मी साईडला ठेवले. तुम्ही बघू शकता की मी खाली स्वामींना अंतरले, त्यांचं जे आहे कापड ते, आणि त्याच्यावर मी स्वामींना बसवले. हातात घेतलेलं मी आसन खाली ठेवले चक्क. तुम्ही विश्वास ठेवणार नाही आणि माझासुद्धा चक्क विश्वास बसला नव्हता या गोष्टीवर. आणि कसं झालं माहिती आहे का, ज्यावेळेस स्वामींना मी बसवलं का नाही आसनावर खाली, त्यावेळी हा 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 आता बरं वाटायला लागले मला, माझ्या पाठीला असं वाटलं. आणि खरं सांगतो तुम्हाला, म्हणजे मग म्हणतात का नाही, एक आनंद अश्रूसुद्धा आणि भीतीसुद्धा वाटली आणि आश्चर्यसुद्धा झालं. असं तिन्ही तिन्ही गोष्टी माझ्या बाबतीत घडल्या. आणि ठेवलं मी साईडलाच ठेवलं आसन पुन्हा आणि स्वामींना खाली बसवलं. म्हणलं हे देवा, म्हणलं अजून किती प्रचिती देणार आहेस तू मला. मी असं बोलली त्यासनी, मी माझी मीच हसत होते पूजा करताना. आणि खरं म्हणतात का नाही की स्वामी असतात, आपण गडबडीत असतो, आपण मनातलं मा मी माझं मनातलं माझं जप चालू असते, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भले माझी किती पण गडबड असते, किती पण काही पण असते, पण माझ्या मनात स्वामींचा जप चालू असतो आणि स्वामी वारंवार प्रचिती देत राहतात. विश्वास ठेवा, फक्त ते आपल्याला समजायला पाहिजे आहे.
आणि खरंच हा मला व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करू वाटला म्हणून शेअर करते. आणि गुरुवार असल्यामुळे शेवटी मी स्वामींना साबुदाण्याचा भगरीचा नैवेद्य दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि तेच मी ताट स्वामींना दाखवते आणि तेच मी खाते, असं करते. तर ठीक आहे, सर्वांना धन्यवाद. श्री.